इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
बुटात ठेवलेली चावी घेऊन घर उघडले आणि घरातील सुमारे साडेचार लाखाचे दागिने व रोख रक्कम लंपास केल्याची घटना सोलापुरातील मौलाली चौक या ठिकाणी घडली आहे. एम I am पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याच्या मुलाच्या घरातच ही चोरी झाली आहे. पोलिसांनी गुन्ह्याचा चोवीस तासात छडा लावत संशयित आरोपीस ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून दीड लाख रोख रक्कम व सदोतीस ग्रॅम सोने ताब्यात घेतले असून जिब्रान उर्फ शोएब इन्नू शेख राहणार मौलाली चौक केशवनगर वय वर्ष वीस असे अटक केलेल्या संशयित व्यक्तीचे नाव आहे. ही कामगिरी सदर बाजारच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने केली असून शहबाज शौकत पठाण वय वर्ष तीस यांच्या घरात तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा ते रात्री नऊ वाजेच्या दरम्यान ही चोरी झाली. ते घर बंद करून चावी बुटात ठेवून घराबाहेर गेले होते. त्यावेळी पाळत ठेवून ही चोरी करण्यात आल्याचे समजते. पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे यांनी तपास कार्य केले. दरम्यान लेप्रेसी कॉलनी क्रीडा संकुलाच्या मागील बाजूस एका संशयित पांढऱ्या रंगाच्या पिशवी घेऊन थांबल्याची माहिती मिळाली. त्याच्याकडे चौकशी केली असता त्या पिशवीमध्ये दीड लाख रोकड, पंधरा ग्रॅम व दहा ग्रॅमची चैन, सात ग्रॅम व पाच ग्रॅमची अंगठी आढळून आली आहे. ही चोरी तेवीस रोजी मौलाली चौक केशवनगर येथे केल्याचे त्याने कबूल केले. त्यास सोमवारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली असून सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली औदुंबर आटोळे, संतोष पापडे, शहाजहान मुलानी, सागर सरतापे, राजेश चव्हाण आदींच्या पथकाने केली आहे.